अशोक कोतवाल हे जळगावच्या महाराणा प्रताप शाळेतून शिक्षक म्हणून निवृत्त झाले आहेत. अत्यंत संवेदनशील कवी म्हणून ते जळगावकरांना परिचित आहेत.
मी असं म्हणेल की पुस्तकं तुम्हाला नवे विचार देतात, पुस्तकं तुम्हाला नवे स्वप्न देतात, पुस्तकं तुम्हाला आशावादी बनवत असतात. आपल्यामध्ये एक तरी चांगला असा गुण असला पाहिजे की नाही? आपल्या त्या गुणामुळे आपल्या व्यक्तिमत्वाची ओळख असेल तर आपल्यात तर कुठला चांगला गुण नाही. म्हणजे आपण चांगलं गाणं म्हणू शकत नाही म्हणजे आपण गायक होऊ शकत नाही. आपण चित्र आपल्याला चांगलं काढता येत नाही म्हणजे आपण चांगला चित्रकार होऊ शकत नाही. चांगला खेळ आपल्याला खेळता येत नाही म्हणजे आपण चांगला खेळाडू होऊ शकत नाही किंवा चांगलं भाषण करता येत नाही म्हणजे चांगला वक्ताही आपण होऊ शकत नाही, असं मला त्यावेळेला वाटायचं. आणि मग
प्रत्येक माणसाला आपली आपली कला ती स्वतः अभिव्यक्ती असते आपली, आणि ती आपण कशी ती प्रेझेंट करायची हे फक्त चित्रकला शिक्षक किंवा चित्र शिकून चालत नाही, तर तुम्हाला त्याच्याबरोबर वाचन पण लागतं. खूप गोष्टी वाचाव्या लागतात, खूप डोळसपणे बघावं लागतं, जगात काय चाललेलं आहे त्या संदर्भातलं तो पण विचार करावा लागतो. असा जर विचार काही होत नसेल एखाद्या कलावंतामध्ये तर मात्र आपल्या रुटीनमध्ये जे जे असेल तेवढंच आपण करणार. आता बघा, असं वाटलं की व्हॅन गॉग काय माणूस असेल किंवा पिकासो काय असेल, तर पिकासो हा जागतिक लेव्हलचा चित्रकार. तो आजही तुम्हाला कदाचित <clears throat> search केलं की उद्या तुम्हाला गुगलला सर्च करा, कुठे सर्च करा, तर ह्या पिकासोने काय केलं असेल की याने नवी मांडणी केली, भौमितिक मांडणी केली.
तुमच्या समोर हा संवाद घडवण्याचं प्रयोजन काय? त्यांनी सुरुवातीला जिथून सुरुवात केली तिथून ते तिथपर्यंत पोहोचले, हे त्यांनी तुम्हाला मांडलं, तुमच्या समोर तुमच्याशी शेअर केलं. याच्यात तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की तुम्ही सिनेटच्या एकदम कम्फर्टेबल चेअरमध्ये पण अनकम्फर्टेबल आहे.
वाचन पंधरवाडा हा एक उपक्रम राबवलेला आहे. पुस्तकं हे माणसाला नवे विचार देतात, पुस्तकं माणसाला नवे स्वप्न देतात, पुस्तकं माणसाला कसं जगावं हे शिकवत असतात. आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की माझ्याकडे जर 1 रुपया असेल तर मी काय करेल, 50 पैशाची भाकरी विकत घेईल आणि 50 पैशाचं पुस्तक विकत घेईल. ही भाकरी काय करेल, हे भाकरी माझं शरीर जगवेल, आलं का लक्षात? परंतु पुस्तक काय करेल, कसं जगावं हे मला शिकवेल. आणि म्हणून जीवनामध्ये वाचन किती महत्त्वाचं आहे हे मी आज या विद्यापीठामध्ये येऊन मुलांसमोर बोललेलो आहे.